तर कार्यकर्त्यांचा मेळावा आज या ठिकाणी आयोजित करण्यात आला. आता कुठच्या प्रमुख मुद्द्यांवर या
आदरणीय नामदार अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण राज्यामध्ये जनतेचे जे प्रश्न निवडणुकीच्या वेळेला आम्ही मॅनिफेस्टोद्वारे जे आम्ही सांगितलं होतं त्याची पूर्ती करण्यासाठी तालुक्या तालुक्यामध्ये, वार्डा वार्डामध्ये आमचे तालुका अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, वार्डाध्यक्ष सभा घेत आहेत. युवक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहतात आणि पक्षाचा आणि महायुती सरकारचा जो कार्यक्रम आहे तो शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम अशा सभांमधून आम्ही कार्यकर्त्यांच्या मदतीने आम्ही करत असतो. निवडणुका तर होतच असतात आणि ही सुद्धा निवडणूक होऊन जाईल महा मुंबई महानगरपालिकेची. आता राहिला प्रश्न दावा करणार आहे का, आम्ही राजकारणात काम करतोय आणि लोकांची सेवा करायची असेल तर सत्ता असावी लागते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका ह्याही वेळेस अशीच आहे की आमचा वार्ड लेवलचा, तालुका जिल्हा लेवलचा कार्यकर्ता हा महानगरपालिकेमध्ये जावा, त्यांनी जनतेचे प्रश्न सोडवावे, यासाठी आमचा मोठा प्रयत्न असेल ह्या वेळेला.
ठिकाणी फॉर्म्युला वगैरे.
नाही नाही फॉर्म्युला वगैरे काही नाही. ज्याने त्याने आपापली ताकद बघून या ठिकाणी महायुतीने सर्व नेत्यांनी एकत्र बसून तो निर्णय घ्यावा, त्याची अंमलबजावणी आम्ही खालपर्यंत करणार आणि आम्हाला खात्री आहे की या सर्व परीक्षेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता खरा उतरेल आणि पक्षाला न्याय मिळेल.
सर्वप्रथम मी आमचे सर्वांचे नेते, या मुंबईचे कार्याध्यक्ष आदरणीय शिवाजीराव नलावडे साहेबांच्याबद्दल जेवढं कौतुक केलं तेवढं कमी आहे, कारण का शिवाजीराव नलावडे हे सहकार सहकार महर्षी आहेत. त्यांना राजकारणाचा दांडगा अनुभव आहे. माझ्या माहितीप्रमाणे जेव्हा ते जिल्हाध्यक्ष होते, पक्षाचे संस्थापक जिल्हाध्यक्ष, तेव्हा संपूर्ण मुंबई शहरामध्ये ईशान्य मुंबई नंबर वन असा जिल्हा ठरलेला होता. कारण त्या ठिकाणी नऊ नगरसेवक निवडून आणण्यामध्ये सर्वात मोठा कोणाचा यश असेल तर शिवाजीराव नलावडे साहेब आणि आमच्या सर्वांचा. आणखीन मुलुंडमध्ये चार नगरसेवक होते, खास करून सुरेश बारकू पाटील, नंदकुमार आत्माराम वैती, सुरेश आपले परशुराम गंगाराम मिरेकर आणि सदर ठिकाणी चंदन शर्मा हे नगरसेवक होते. त्यामुळे राष्ट्रवादीचा हा मुलुंड तालुका बालेकिल्ला आहे. राष्ट्रवादीचा मानणारा वर्ग प्रचंड संख्येमध्ये मुलुंड तालुक्यामध्ये राहतात. पवार साहेबांना मानणारा, अजितदादांना मानणारा वर्ग फार मोठ्या संख्येमध्ये राहतात. म्हणून मला खात्री आहे की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये शंभर टक्के ही सीट आम्ही जिंकून आणणार, त्याच्याबद्दल आम्हाला ठाम विश्वास आहे.
ओके, मुलुंडसाठी काही दावा करणार आहात का?
शंभर टक्के घेतल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.